दोन हजार चोवीसच्या ऑगस्टपासून बांगलादेशमधून गायब असलेल्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. शेख हसीना यांनी चौदाशे खून केले, सहाशे लोकांचं अपहरण केलं, त्यांना टॉर्चर केलं या आरोपाखाली बांगलादेशच्या आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणाने ही शिक्षा सुनावली आहे. एका देशाच्या माजी पंतप्रधानाला थेट फाशीची शिक्षा होतीये म्हणजे नक्कीच यामागे काहीतरी घडलंय आणि काय घडलंय हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. तर दोन हजार चोवीसच्या ऑगस्टमध्ये बांगलादेशमध्ये हिंसक आंदोलन झालं होतं. या आंदोलनानंतर शेख हसीना यांना देश सोडावा लागला होता. तर या आंदोलनाच्या जुलै ते ऑगस्ट या दरम्यान हिंसाचार झाला होता, त्यामध्ये चौदाशे पेक्षा जास्त मृत्यू झाले होते. यालाच धरून शेख हसीना यांच्यावरती कोणते गंभीर आरोप आहेत ते बघा. आरोप क्रमांक एक, आरोपपत्रात असं म्हटलंय की हसीना यांनी पोलीस आणि अवामी लीगशी संबंधित सशस्त्र लोकांना नागरिकांवर हल्ला करण्यासाठी प्रवृत्त केलं, हिंसाचार रोखण्यास प्रोत्साहित केलं आणि त्यात अपयशी ठरले. हे आंदोलन हाताळताना हसीना सरकारकडनं निशस्त्र निदर्शकांवर गोळीबार करण्यात आला. आरोप क्रमांक दोन, विद्यार्थी निदर्शकांना दडपण्यासाठी हसीना यांनी प्राणघातक शस्त्र, हेलिकॉप्टर आणि ड्रोन वापरण्याचे आदेश दिले, शेकडो लोकांचं अपहरण केलं. आरोप क्रमांक तीन, हा आरोप सोळा जुलै रोजी बेगम रोकेया विद्यापीठातल्या विद्यार्थी अबू सईद यांच्या हत्येशी संबंधित आहे. आरोपपत्रात असं म्हटलंय की हसीना आणि इतरांनी अबू सईद यांच्या हत्येचे आदेश दिले, कट रचला आणि त्यामध्ये शेख हसीना सहभागी होत्या. आरोप क्रमांक चार, चार ते पाच ऑगस्ट रोजी ढाका इथल्या चांखरपूल इथल्या सहा निशस्त्र निदर्शकांची हत्या करण्यात आली. त्यात असंही म्हटलंय की हसीना यांच्या थेट आदेश, चिथावणी, मदत आणि कटामुळे ही हत्या झाली. आरोप क्रमांक पाच, या आरोपपत्रात पाच निदर्शन करणाऱ्या विद्यार्थ्यांना गोळ्या घालून ठार मारण्यात आलं आणि एक जखमी झाला असा आरोप आहे. पाच ठार झालेल्यांचे मृतदेह जाळण्यात आले आणि एका निदर्शकाला जिवंत जाळण्यात आल्याचा आरोप आहे. थोडक्यात बांगलादेशमध्ये सरकारविरुद्ध उफाळलेल्या जनक्षोभावेळी करण्यात आलेल्या गोळीबाराच्या घटनेवरनं शेख हसीना यांच्यावरती खून, हत्येचा प्रयत्न आणि छळाचे आरोप असल्या कारणाने मानवतेविरुद्धचा खटला दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये हे पाच मुख्य आरोप निश्चित करण्यात आले आहेत. तर यामध्ये सरकारी वकिलांनी हसीना शेख यांना या सगळ्या प्रकरणातील मास्टर माइंड म्हटलंय. या गुन्ह्यामध्ये शेख हसीना मुख्य आरोपी आहेत, तर माजी गृहमंत्री असदुज्जम खान कमाल, जे की सध्या भारतात आश्रयाला आहेत, ते सह आरोपी आहेत. तिसरे आरोपी म्हणजे चौधरी अब्दुल्ला अल मामून हे माजी I P G आहेत. ते या प्रकरणात माफीचे साक्षीदार बनलेत. त्यांच्या विरुद्ध एकूण चौऱ्याऐंशी साक्षीदार आहेत, ज्यामध्ये वाचलेले काही जण आहेत, डॉक्टर आहेत, पत्रकार आहेत, माजी अधिकारी आहेत. तर पुराव्यांमध्ये गोळ्या घालून मारण्याच्या आदेशाशी संबंधित शेख हसीना यांचे audio tape, video footage, drone log, hospital footage आणि त्यांच्यातील लीक झालेलं कम्युनिकेशन आहे. हे सगळे आरोप आणि हे सगळे पुरावे लक्षात घेता या खटल्यात शेख हसीना यांना दोषी ठरवत बांगलादेशमधील इंटरनॅशनल क्राईम ट्रिब्युनलने शेख हसीना यांना फाशीची शिक्षा सुनावली आहे. विद्यार्थ्यांचं आंदोलन मोडून काढण्याचे शेख हसीना यांनी त्यावेळेस प्रयत्न केलेले, पण जेव्हा हे हिंसक झालेले आंदोलक शेख हसीना यांच्या घरापर्यंत पोहोचले होते तेव्हा शेख हसीना यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन देश सोडला होता. तेव्हापासून अठ्ठ्याहत्तर वर्षांच्या या शेख हसीना देश सोडून पळाल्या, त्या गायब झाल्या अशा चर्चा होत होत्या. पण त्यांनी भारतात आश्रय घेतला तेव्हापासून त्या नवी दिल्लीत निर्वासित जीवन जगत असल्याची माहिती मिळते. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये बांगलादेशने हसीना यांचं प्रत्यार्पण करण्यासाठी भारताला औपचारिक विनंती पाठवली होती, पण त्यावरती पुढे काही झालं नाही. शेख हसीना यांचे चिरंजीव सजीब वाजेद यांनी या शिक्षेवरती प्रतिक्रिया दिली आहे की ते माझ्या आईला काहीही करू शकत नाहीत, माझी आई भारतात सुरक्षित आहे, भारत तिला पूर्ण सुरक्षा पुरवत आहे. तर शेख हसीना या स्वतः सध्या भारतात राहत असून त्यांच्या अनुपस्थितीमध्ये त्यांच्या विरुद्धचा हा खटला बांगलादेशमध्ये चालवण्यात आलेला. बांगलादेशमधील टेलिव्हिजनवरती या निकालाची सुनावणी थेट लाईव्ह करण्यात आली होती. या सुनावणीमध्ये चारशे त्रेपन्न पानांच्या या निर्णयाचं वाचन करत शेख हसीना यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. शेख हसीना यांनी त्यांच्या विरुद्धचा हा निकाल अन्याय, पक्षपाती आणि राजकीय दृष्ट्या प्रेरित असल्याचा दावा केला. पण हेही तितकंच खरंय की विद्यार्थ्यांच्या एका उठावामुळे शेख हसीना यांच्या पंधरा वर्षांच्या सत्तेच्या कारकिर्दीचा शेवट झालाय. कारकीर्द तर संपलीच आहे, पण एका माजी पंतप्रधानाला शेजारच्या देशात आश्रितांसारखं राहावं लागतं आणि त्यातही आता फाशीच्या शिक्षेमुळे त्यांचा असा होणारा शेवट हा फारच दुर्दैवी म्हणावा लागेल. आता प्रश्न हा आहे की शेख हसीना यांना बांगलादेशला सुपूर्द केलं जाईल का? तर भारत आणि बांगलादेश यांच्यातील प्रत्यार्पण कराराच्या कलम आठ मध्ये प्रत्यार्पण नाकारण्याची अनेक कारणे आहेत. त्यामुळे हसीना यांच्या प्रत्यार्पणाची बांगलादेश सरकारची मागणी भारत नाकारू शकतो किंवा अनुच्छेद सात नुसार भारत आपल्या देशात हसीना शेख यांच्यावरती खटला चालवण्याबद्दल बोलू शकतो. आता नक्की काय निर्णय होईल याबाबत भारताचं सरकार सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. पण तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.